नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक Dipakrao Deore, संरक्षणशास्त्र विभाग, पंकज कला व विज्ञान महाविद्यालय, चोपडा.जि.जळगांव. विद्यार्थी मित्रांनो, यापूर्वी आपण TYBA defence study या विषयाच्या S3 पेपरच्या काही घटकांचा अभ्यास या ठिकाणी केला. मित्रो, आज आपण TYBA या विषयातील S3 या पेपरचा Contemporary Study of War and Peace या पेपरमधील शीतयुद्ध अर्थात कोल्ड वॉर या चॅप्टरविषयी त्या ठिकाणी माहिती अभ्यासणार आहोत. मित्रो, शीतयुद्ध किंवा ज्याला इंग्लिशमध्ये कोल्ड वॉर म्हणतात, या शीतयुद्धाची व्याख्या, त्याची व्याप्ती आणि त्याची वैशिष्ट्ये या संदर्भात आपल्याला माहिती मी या ठिकाणी देणार आहे. मित्रो, दुसरं महायुद्ध आपल्याला माहिती की जगामध्ये दोन महायुद्ध लढली गेली. पहिले महायुद्ध 1914 ते 1918 या दरम्यानच्या कालखंडात लढलं गेलं. त्यानंतर दुसरं महायुद्ध 1939 ते 1945 या दरम्यानच्या कालखंडात संपूर्ण जगामध्ये लढलं गेलं. या दुसऱ्या महायुद्धात जी राष्ट्र जे रशिया आणि अमेरिका मित्रराष्ट्र म्हणून लढत होती, त्यांची मैत्री त्या ठिकाणी फार काळ टिकणार नाही याची जाणीव त्या ठिकाणी जगातील जवळपास सर्वच राष्ट्रांना होती. कारण या दोन्ही राष्ट्रात वैचारिक मतभेद होते किंवा आजही आहेत. रशिया हे साम्यवादी एकाधिकारशाही त्या ठिकाणी राष्ट्र होतं, त्याच्या उलट अमेरिका हे भांडवलशाही आणि लोकशाहीवादी राष्ट्र होतं. मित्रो, वैचारिकदृष्ट्या ही दोन्ही राष्ट्रे परस्परांना शत्रू त्या ठिकाणी समजत होते. या वैचारिक मतभेदात आणखीन भर पडण्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे अमेरिकेने परमाणु अस्त्रांचा विकास करून आपलं वर्चस्व त्या ठिकाणी सिद्ध केलं होतं आणि याला उत्तर म्हणून सत्ता संतुलन प्रस्थापित करण्याच्या दृष्टीने रशियाने युद्धात होरपळलेल्या लहान लहान राष्ट्रात साम्यवादी सत्ता प्रस्थापित करण्यास किंवा साम्यवादी विचारसरणीच्या क्रांतिकारी गटाला समर्थन देण्यास त्या ठिकाणी सुरुवात केली होती. आणि याला उत्तर म्हणून अमेरिकेनेही काही राष्ट्रांमध्ये आर्थिक आणि सैनिकी मदत देण्यास त्या ठिकाणी सुरुवात केली आणि याच काळात रशियालाही परमाणु शक्तीचा विकास करण्यात त्या ठिकाणी यश मिळालं आणि दोन राष्ट्रातील मतभेद किंवा संघर्ष हे अधिकच त्या ठिकाणी वाढत गेले. परंतु दोन्ही शक्ती परस्परात प्रत्यक्ष संघर्ष मात्र त्या ठिकाणी टाळत आहेत. अशा या परिस्थितीला त्या ठिकाणी शीतयुद्ध किंवा कोल्ड वॉर असं त्या ठिकाणी म्हटलं जातं. मित्रो, द्वितीय महायुद्धाची आग त्या ठिकाणी विजते न विजते तोच सन 1946मध्ये त्या ठिकाणी शीतयुद्धाला प्रारंभ झाला किंवा सुरुवात झाली. त्यावेळेपासून या नवीन स्वरूपाच्या युद्धाने आंतरराष्ट्रीय राजकारणात त्या ठिकाणी प्रभावित केले. आजही शीतयुद्ध चालू आहे, परंतु त्याचे स्वरूप मात्र बदललेले आहे. वस्तुतः 1917मध्ये रशियातील झालेल्या क्रांतीनंतरच त्या ठिकाणी शीतयुद्धाचा प्रारंभ मानला जातो, परंतु खरी सुरुवात ती 1946 नंतर त्या ठिकाणी मानली जाते. आपण जर शीतयुद्धाचा अर्थ आणि त्याची व्याख्या जर अभ्यासली तर आपल्याला असं लक्षात येतं की दुसऱ्या महायुद्धानंतर अमेरिका आणि रशिया यात उफाळून आलेली स्पर्धा, संघर्ष व शत्रुत्व याचा शीतयुद्ध या शब्दात उल्लेख प्रथमतः त्या ठिकाणी वॉल्टर लिपमन या अमेरिकन राजनीती तज्ज्ञाने त्या ठिकाणी केलेला आपल्याला दिसतो. शीतयुद्ध या शब्दाचा अर्थ <clears throat> किंवा शीतयुद्ध या शब्दाचा प्रयोग आंतरराष्ट्रीय राजकारणात 1946 पासून त्या ठिकाणी उपयोगात येऊ लागला. तसंच याच शब्दाचा वापर पश्चिम आणि पूर्व देशातील संबंधाचा अर्थ स्पष्ट करण्यासाठी त्या ठिकाणी होत गेला. आणि या स्थितीत युद्ध नसतं आणि शांतताही नसते, परंतु प्रत्यक्ष युद्धाऐवजी राजनयाला युद्धाचं स्वरूप त्या ठिकाणी प्राप्त झालेलं असतं. मित्रो, गिब्स हा जो काही विचारवंत आहे, या गिब्स विचारवंताच्या मते शीत युद्ध हे अनुयुगातील अशी तणावपूर्ण परिस्थिती आहे की जी शस्त्रास्त्रांपेक्षा थोडी वेगळी असते आणि हे एक प्रकारचं त्या ठिकाणी युद्धाचं साधन आहे की ज्याद्वारे परस्पर विरोधी ध्येयप्राप्तीसाठी अशा युगाची निर्मिती होते की ज्यात भविष्यकालीन शस्त्र युद्धासाठी अतिशय खर्च केला जातो, तसंच संबंधित राष्ट्रांना नष्ट करण्याची त्यांची त्या ठिकाणी शक्ती असते. भारताचे दिवंगत पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांनी त्या ठिकाणी आपलं मत व्यक्त केलं. पंडित नेहरू यांच्या मते शीतयुद्ध म्हणजे अशा प्रकारचं युद्ध की जे युद्धक्षेत्रात लढलं जात नसून व्यक्तीच्या डोक्यात लढलं जातं. तसंच याद्वारे विचारवंत किंवा विचारांवर त्या ठिकाणी नियंत्रण प्रस्थापित करण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न केला जातो. त्यानंतर ऑक्सफर्ड च्या शब्दकोशानुसार, ऑक्सफर्ड जी काही डिक्शनरी, या डिक्शनरीच्या शब्दकोशानुसार शीतयुद्ध म्हणजे प्रगटपणे कोणत्याही प्रकारची हिंसा न करता धमकी, अडथळे आणि प्रचाराच्या माध्यमातून शत्रुत्व चालू ठेवणे. म्हणजे थोडक्यात शीतयुद्ध म्हणजे सत्तेसाठी चाललेली स्पर्धा, सत्तेसाठी चाललेली स्पर्धा. हा जो काही शीतयुद्धाचा संघर्ष आहे तो एक प्रकारचा मनोवैज्ञानिक किंवा ज्याला आपण सायकोलॉजिकल वॉरफेअर म्हणतो तशा प्रकारचा संघर्ष आहे. जागतिक राजकारणात आपला प्रभाव पाडणं आणि जगाचं नेतृत्व करणं हा खरं तर या शीतयुद्धाचा त्या ठिकाणी उद्देश समजला जातो. मोठी राष्ट्र किंवा जी काही बडी राष्ट्र आहेत, बडी राज्य आहेत, ती राष्ट्र आपली श्रेष्ठता अनेक मार्गाने त्या ठिकाणी दाखवण्याचा प्रयत्न करत असतात. आजच्या या द्विध्रुवीकरणाच्या जगातील प्रत्येक गट असं दर्शवण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी करत असतो की आपल्या गटातील लोकांचं राहणीमान व त्यांचं उत्पादन हे विरोधी गटापेक्षा अधिक आहे. प्रत्येक गट, जगातील प्रत्येक गट निशस्त्रीकरणाची त्या ठिकाणी भाषा बोलत असतो, परंतु नवनवीन शस्त्रास्त्रांची निर्मिती त्या ठिकाणी करतच असतो. म्हणजे प्रतिस्पर्धी गटापेक्षा आण्विक क्षेत्रातील आपली प्रगती जास्त आहे हे दाखवण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी प्रत्येक गट करत असतात. अलिप्त राष्ट्रांना पैसा असेल, शस्त्रास्त्र असतील किंवा अन्नधान्य असतील इत्यादी प्रकारची मदत देऊन आपल्या गटाकडे ओढण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी चालू असतो. थोडक्यात सोप्या शब्दात सांगायचे झाले तर शीतयुद्ध म्हणजे दोन परस्पर विरोधी राजकीय पद्धती किंवा विचारधारांमध्ये चाललेला संघर्ष. अशा प्रकारे त्याला या शीतयुद्धाचा अर्थ आणि त्याची व्याख्या या ठिकाणी सांगता येईल. एवढं बोलून मी या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.